नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope मजेतच असाल. तर मी utkarshakumbhar पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आपल्या utkarshakumbhar(मुलगी कोकणची) या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो वॉटर पार्कमध्ये. तर कुठच्या वॉटर पार्कमध्ये चाललो ते तुम्हाला तिथे गेल्यावर नक्की समजेल. तर सोबत चिऊ आई बघा रेडी झालेली आहे, साईशा आहे आणि चिऊचे पप्पा आहेत पण. तर आता आम्ही निघणार आहोत, आम्ही रेडी झालेलो आहोत हे बघा. आणि तिथे आम्ही खूप सारा काय करणार आहोत चिऊ? एन्जॉय.
तुझे ना.
चिमणू बापडो. तर आम्ही इथे थांबलो आता नाश्ता करण्यासाठी, कारण आम्ही पहिल्यांदा इथे नाश्ता करणार आणि मग पुढचा प्रवास करणार.
आपण चाय खाली ना.
काय खाल्लंय ना काय फोन
आपल्याला उद्या करता.
तर गाईज, या ठिकाणी आम्ही पेट्रोल घालण्यासाठी पेट्रोल पंपावर थांबलेलो आहोत. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आता बीचवर, कारण वॉटर पार्कमध्ये आम्हाला जायचं होतं, पण काही कारणामुळे आमचा प्लॅन फसला. तर हे बघा, हे बीच आणि वाटतं इथे वाळवंटात आल्यासारखं, आणि भरपूर दुपार झालेली आहे आणि आम्ही उन्हाच्या कडक उन्हाच्या वेळी या ठिकाणी आलेलो आहोत.
समुद्रात
आणि चिव बघा, दिसते ना सगळं खाली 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 असं वाटतं.
होडीत माणसं.
इकडे सगळा समुद्र आहे आणि इकडे खाली आहे सगळं, ते बघून वाटतंय वाळवंट असल्यासारखं.
तर ही सगळी सुरूची बाग आहे, ही बघा, आणि थंडगार आहे ते मस्तपैकी. मी सांगितलेलं मगाशी.
सांगितलं मग, चला जाऊया पुढच्या आपल्या बीचवर.
चला. माझी टोपी
हा, बबडूची टोपी कुठे आहे? Tata Babdu, bye bye bye.
Tata
मैं नहीं आ रही.
tata bye bye love you bye
का
shirt
Deng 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 Deng. चलो तो हम सुरुची बायको सुरुची बायको बाय बाय बोलते.
दुसरा स्टॉप अजून नाही हात काहीतरी. चलो चला दुसरा स्टॉप. तुला ते पॅन्ट रेती राहिल्या
जागा जरा रे बिल्लू फिराकता काय काय बटाक पण
शी, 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 तुम्हाला लावणार सगळे.
म्हणजे तुला
कॅप घाल ना,
किती उडतली पुढची.
हा तूच ना
माझी पण उडणार. कॅप धरू का चिवला धरू का गाडीला धरू? चल ग चल.
कसा बसता
असा.
मोबाईल टाकायचा आहे का माझा तुला घालते? अहो, मी किधर जा रहे? शिरोडा. तर गाईज आम्ही आता चाललोय शिरोड्याला, शिरोडा बीचवर. कुठे? शिरोडा बीचवर आम्ही आता चाललोय.
ही सगळी आंब्याची झाडं आहेत, हे बघा, काजूची झाडं, आंब्याची झाडं. तर कोकणात तुम्हाला आता सध्या काजू, आंबा, हा, आणि या ठिकाणी थंडा वगैरे पिण्यासाठी, कारण तहान खूप लागली आहे, त्यामुळे दुपारचा प्रवास टू व्हीलरवरचा, त्यामुळे या ठिकाणी आम्ही हॉटेलमध्ये थांबलो. आणि हे बघा, आम्ही ते स्ट्रिंग घेतलाय
काय
आणि चिऊने इथे आपल्याला घेतलंय स्प्राईट.
कशी आहे माझी? ती माझी बॅग कधी हा? कोण कोण
मला पाहिजे
मी नाही देणार. बस बरं, आता गाडी चलून चल.
हे पोट रे.
बस हा.
जाऊया जाऊया ना जाऊया पुढे.
हा? थोडे जवळ थोडे गावलं ना.
हा.
हम्म. मला ते आता आवडतच नाही. बघ रे.
या
तेच खाते दिसते.
अरे. हम्म. मला तिखट आवडत नाही तो.
मग त्या
तर आम्ही आलेलो आहोत आता शिरोड्या चौपाटीवर आणि बघ इकडे घोडे पण आहेत पाठीमागे बसायला.
बीचवर
क्यू कुठे आली तू? हा
बीच पर बीच
बीचवर. आणि इकडे टुरिस्ट पण आलेले आहेत पाठीमागे.
ह्या दुसरा बीच आहे. दुसरा बीच आहे.
काय बैलार बसा मला
घोडा घोडा बैल बैल उडायचं का?
बैलार बसायचा, घोड्यावर नाही बसायलाच नाही. ते तू सायकल बसायचं म्हणताय. हा, तू सायकल बसायचं.
सायकल राईड, सायकल दोघांना एकदम बसवून.
तर मित्रांनो एका माणसाला तर मित्रांनो एका माणसाला घोड्यावर बसायला शंभर रुपये घेतात. शिवला बसायचं आहे घोड्यावर, साईशाला पण बसायचं आहे घोड्यावर. आणि या ठिकाणी बीच बघा, खूप सुंदर व्ह्यू आहे. घोड्यावर बसायचं आहे ना.
या.
फिश फिश पडला आपल्याला फिश. हा, मी आलेलो आहोत शिरोडा बीच वर आणि इथे पर्यटक पण भरपूर आलेले आहेत. काय बघा, आणि जीव आणि साईशाला करायची आहे घोडा राईड.
चला मग घोडा राईड. आता घोडा.
आता तर नाही जातात चल.
चला चला घोडा राईड आपले चल.
तुझं गाव कुठलं? धुळे. धुळे जिल्हा, महाराष्ट्र धुळे. दोघांना बसवायचं.
हा बॅग घे ग, बॅग पप्पाकडे दे. हो होतं ना ग तुला आता.
समजा चल, पाय ठेव. नाही करू का त्यांका पुढे वाट.
समुद्र किनारा फिरून या.
चिऊ थांब, समोर जाऊ नको त्याच्या. नाही नाही, मज्जा आली बाबू. फुर करतोय तो बघ.
सांगता ना, सांगता ए बाबा.
हा कोणाच आहे बांगडे? कुठं आहे बांगडे? कुठं आहे बांगडे?
शंभर पाच बांगडे.
मला पाच बांगडे काय आहे?
कशी हो?
हो सर,
कशी हो? बांगडे हो.
जेले गे काही विचार तिका.
गेले घ्यायच्या ते विचार.
ते पुढारी
गेले गे गेले गे गेले गे
पैसे असतले.
गेले गे गेले गे. अरे ताकद लाव. थांबा, ते बघ तिथे जीव घालवते. इकडे शेतकरी आहे, हातात त्याच्या नांगर आहे.
हा कोळी आहे तर कळत नाही.
मग पप्पांची बोलतो हसला हसला किती.
काला पत्ता ते नाही.
पप्पा माका जाया.
तुकाच सांगलं, मला नको आहे.
नाही
मी असं ध्यान केलं करतो.
गरमीत काय केलं? अरे.
हे तुका तुझ्या फक्त चौकाच का अंगावर उडवलं, कपडे लोळले ना.
तर मित्रांनो, आपला vlog इथेच एंड करूया. तर याच्या पुढे पण आम्हाला एका ठिकाणी अजून फिरायला जायचं आहे आता, पण हा vlog खूप लॉंग होईल, तर तो मी भाग दुसरा बनवेन. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा, लाईक करा आणि लवकरच भेटूया याच व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye. बघा पाठीमागे सगळीकडे दिसते ती मिठाची शेती आहे. त्याच्या पुढे पण तिकडे पण मिठाची शेती आहे.